देशामध्ये असे जे आतंकवादी हल्ले अतिरेकी लोक करतात, मला एक असं म्हणायचं आहे, गृह खातं काही झोपेच्या गोळ्या घालून झोपलेलं आहे असं मला वाटतं. त्या ठिकाणी कुणी पोलीस नाही, कुणी ते सैनिक नाही, आणि ते लोक तिथं जे प्रवासी जे पर्यटक त्या ठिकाणी गेले आणि त्या पर्यटन पर्यटकांना अंदाधुंद गोळ्या त्या अतिरेक्यांनी त्या टाकल्या आणि त्या मारून टाकल्या. त्याच्यामध्ये काही एका जातीचा माणूस नाही, तिथे हिंदूही होते, मुस्लिमही होते. आपला देश सर्व जाती धर्माचा असून विविध भाषांचा आहे आणि अशा या अतिरेकी हल्ल्याला आपल्या भारत सरकारने अमित शाह या मोदी या दोन्हींनी या जोडगोळीने या आतंकवाद्यांचा जर त्वरित बंदोबस्त केला नाही तर आम्हाला या सरकारचा बंदोबस्त करावा लागेल असं मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं. कारण या अगोदरही अनेक वेळा अशाच घटना घडल्या, निष्पाप लोक गेलं, निष्पाप पर्यटक गेलं, कोणी काही करत नाही, काही नाही. याकरिता आमच्या संवेदना या मनमाड शहरातून संभाजी ब्रिगेडच्या वतीने आपणास निवेदन देण्याकरता या ठिकाणी आलेलो आहे. तर कृपया करून आमच्या ज्या भावना आहेत तर त्या भावना त्वरित तुम्ही सरकारला कळवाव्या एवढीच आमची विनंती आहे. धन्यवाद.
सम्राट यांनी सांगितलं, त्या ठिकाणी जे अंदाधुंद गोळीबार झालेला आहे, त्याच ठिकाणी विनय नावाचा एक कर्नल होता. त्याचं लग्न आठ दिवस अगोदर झालेलं आहे. तो विनय, कर्नल विनय, त्या ठिकाणी त्याला पण गोळी घालण्यात आली. तो देशाचं रक्षण कर करणारा माणूस, व्यक्ती नव एकदम त्याचा वय बावीस चोवीस वर्षाचा होता आणि सात आठ दिवस अगोदर त्याचं लग्न झालेलं. ते मी ज्यावेळेस वाचलं तर एवढा मला खंत वाटलं ते मुलाचा. हो, म्हणजे जे लोक देशाचे रक्षण करणारे, हो, त्यांचं रक्षण संरक्षण देणारा कोणी नाही या देशात, अशी भानगड झालेली. आता हे जे आठ दहा लोक मेले त्यांचा काही संबंध नाही, काही नाही. हे ते पर्यटक म्हणून काश्मीरमध्ये गेले होते. हो, आणि त्या पुलवामा या ठिकाणी त्यांना अतिरेक्यांनी अंदाधुंद गोळ्या घातल्या आणि त्याचे आठ नऊ लोक मेले. अजून किती अठ्ठावीस लोक मेले.
छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, संभाजी महाराज की.
तो एकंदरीत आपल्या देशाची अखंडता, एकता ही अ, देशद्रोही कारवायांनी म्हणजे खंडित करायचा म्हणजे अतिरेकी प्रयत्न चालू आहे, म्हणजेच त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा नक्कीच दाखल व्हावा अशी आपली जी अपेक्षा आहे ती नक्कीच मी शासनापर्यंत भावना पोहोचून तुम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न करेन.
अभिनंदन.
धन्यवाद.